नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव प्रकाश राठोड. मी सिस्टीमा बायो या कंपनीत रिलेशनशिप मॅनेजर पदावर मी कार्य करत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत सिस्टीमा बायोगॅस कंपनीचं बायोडायजेस्टर आणि आम्ही शेतकऱ्याला काय देतो. तर हा आहे सिस्टीमा बायो कंपनीचा सिस्टीमा 6 मॉडेल आहे. ह्याच्या मार्फत तुम्ही आपल्या स्वयंपाकासाठी तुम्ही गॅस वापरू शकतात. तर आपण पहिल्यांदा जाणून घेतो आपल्या बायोगॅस बरोबर काय काय देतो. आता हा जो दिसत आहे हा फिडिंग टब आहे. ह्याच्यातून तुम्हाला ह्या बायोगॅससाठी 50 किलो शेण आणि 100 लिटर पाणी हे मिक्स करून तुम्हाला ह्याच्यात सोडायचं आहे. ह्या पाईपद्वारे पाणी आणि शेण ह्या बायोडायजेस्टरमध्ये जाणारा हा सिस्टीमा कंपनीचा बायोगॅस आहे. आणि ह्या कंपनी तुम्हाला शेतकऱ्यांना 10 वर्षाची वॉरंटी देत आहे. आणि ह्या गॅसमधून अजून सर्वात महत्त्वाचा बेनिफिट म्हणजे शेतकऱ्यांना तुम्हाला बायोस्लरी मिळणार आहे, जे की तुम्ही रासायनिक खताला एक पर्याय आहे. रासायनिक खतामुळे आज शेतकऱ्याचे जमिनीचं आरोग्य हा खराब झालेला आहे. तर त्याला ते तुम्ही एक चांगलं हे करू शकतात, आरोग्य सुधारू शकतो. तर हे आपल्या बायोगॅसचे फायदे आहेत.